नऊ लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, अवैधरित्या लाखोची देशी व विदेशी दारू वाहतूक करणाऱ्यावर गुन्हे दाखल. चंद्रपूर rajya reporter. पाच मे दोन हजार चोवीसला सावली परिसरात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की नामे विक्की सुरेश गोडसेलवार, वयवर्ष सत्तावीस, व्यवसाय आरो प्लांट, राहणार मोखाळा, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर हा त्यांच्या घरासमोर हुंडाई I twenty कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक एम एच चौतीस बी एफ सदतीस एकाहत्तरमध्ये अवैधरित्या देशी व विदेशी दारू वाहतुकीकरिता साठवून ठेवल्याच्या खबरेवरून नमूद वाहनाची पंचासमक्ष झडती घेतली असता वाहनामध्ये पंधराशे नग देशी दारू, चोवीस नग रॉयल स्टॅग कंपनीची प्रत्येकी दोन हजार एम एल मापाने भरलेली विदेशी दारू, शंभर नग रॉयल स्टॅग कंपनीची प्रत्येकी नव्वद एम एल मापाने भरलेली विदेशी, चोवीस नग रॉयल कंपनीची प्रत्येकी तीनशे पंच्याहत्तर एम एल मापाने भरलेली विदेशी दारू, चोवीस नग आयकॉनिक व्हाईट कंपनीची विदेशी दारू प्रत्येकी एकशे ऐंशी एम एल मापाने भरलेली, तसेच अठ्ठेचाळीस नग हॅवर्ड्स पाच हजार कंपनीची बियर प्रत्येकी पाचशे एम एल मापाने भरलेली असा एकूण एक लाख पंचवीस हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेली हुंडाई I twenty कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक एम एच चौतीस बी एफ सदतीस एकाहत्तर किंमत अंदाजे आठ लाख रुपये असा एकूण नऊ लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर माल हा नरसिंग उर्फ नरसिंग अण्णा गणवेनवार, राहणार मूल जिल्हा चंद्रपूर यांचा असल्याचे सांगितले आहे. नमूद आरोपीस पुढील कार्यवाहीकरिता पोलीस स्टेशन सावली यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन साहेब चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात सह पोलीस निरीक्षक हर्षल ओकरे, पोलीस हवालदार जयंता चुनारकर, पोलीस हवालदार रजनीकांत पुठ्ठावार, पोलीस हवालदार सतीश अवयरे, पोलीस शिपाई चेतन गज्जलवार, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे.